यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गोवंश तस्करी होत आहे. अशातच कत्तलीसाठी तीन वाहनात निर्दयीपणे जनावरे कोंबून नेत असल्याची गोपनीय माहिती ग्रामीण पोलिसांना मिळाली. त्यावरून पीएसआय वसंत शिंदे यांनी सापळा रचून तीनही वाहनांना पकडले. त्यामध्ये दहा जनावरे आणि तीन वाहन असा एकूण दहा लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई आर्णी रोड मार्गावरील भामराजा चेकपोस्ट जवळ करण्यात आली. गोवंश घेऊन जाणारे वाहन यवतमाळ मार्गे आर्णीकडे जात होते, त्यावेळी ही कारवाई करण्यात आली. जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत कावरे यांच्या मार्गदर्शनात पीएसआय वसंत शिंदे यांनी ही कारवाई पार पाडली.
आम्ही अ, पोलीस उपनिरीक्षक वसंत शिंदे. काल आमची डी ओ ड्युटी असताना आम्हाला गुप्त म, खबर मिळाली आणि अ, डायल एकशे बाराचा कॉल आल्याच्या नंतर बजरंग दलाच्या मुलांनी ते वाहनं उभे करून ठेवलेले होते आणि आम्ही टोल नाका भामराजा येथे जाऊन अ, पाहणी केली असता तीन अ, पिकअपमध्ये अ, जना एकूण दहा जनावरं असे कोंबून नेत असताना आम्हाला मिळाले आणि ती कारवाई आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब यवतमाळ ग्रामीण आणि ॲडिशनल एस पी सर आणि एस डी पी ओ साहेब तसेच ठाणेदार कावरे साहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही कारवाई करून सदरचं जे गोवंश आहे ते आम्ही गोरक्षणमध्ये त्यांना सुरक्षेच्या दृष्टीने ठेवण्यात येणार आहे. तीन वाहनं आहे त्याच्यामध्ये, पिकअप आणि ज- दहा लाखाचा मुद्देमाल आहे त्याच्यामध्ये.